मित्रांनो, जी भित्री माणसं असतात त्या आयुष्यात कधीच जिंकू शकत नाहीत. नमस्कार पांडव सर. आजचा आपला विषय पळू नको, थोडं थांब. मित्रांनो, आयुष्यात आपण सगळेच जण संकटातून आपला बचाव करण्यासाठी जीव मुठीत घेऊन आपण रात्रंदिवस फक्त पळत असतो. मित्रांनो, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, किती पळणार आणि कुठं पळणार? कारण पृथ्वी एवढी मोठी आहे की तुम्ही ह्या पृथ्वीच्या पाठीवर कुठेही गेलात तर अशी एकही जागा नाही की त्या ठिकाणी संकट नाही. पळून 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 तुम्ही कितीही पळाला तर या पृथ्वीला अंत नाही मित्रांनो. त्यामुळं की पळून पळून शेवटी आपलं आयुष्य संपून जाणार आहे, तरीही संकट आपला पाठपुरावा केल्याशिवाय राहणार नाहीत अगदी मरेपर्यंत. मग मला तुम्ही सांगा, घाबरून पळून हा प्रश्न सुटणार आहे का? तर नाही. आणि मग याच्यासाठी एक उपाय म्हणून मी एक दृष्टांत सांगतो. स्वामी विवेकानंद काशी या ठिकाणी एका अरुंद रस्त्याने जात असताना त्या रस्त्याच्या एका बाजूला उंच अशी एक भिंत आहे आणि दुसऱ्या बाजूला भला मोठा तलाव आहे आणि त्या तलावाच्या कडेला झाडांची गर्दी आहे आणि त्या झाडावरती माकडांची गर्दी. काशीची माकडं म्हणजे अर्धांड आहेत, रागीट आहेत. आणि स्वामी विवेकानंद त्याच रस्त्याने झप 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 निघाले होते. ते त्यांच्या नादात होते आणि हे झाडावर बसलेला हा माकडांचा कळप यांच्या डोक्यात एक विचार आला की ह्या रस्त्याने निघालेला जो तरुण आहे त्याला आपण रोखूया, आपण त्याला अडवूया, इथून पुढं त्याला आपण जाऊच द्यायचं नाही.
आणि विवेकानंद जसजसे जसजसे जवळ येऊ लागले तसतसा माकडांचा जो कळप आहे हा झाडावरून खाली उतरून त्यांच्या दिशेने हळूहळू हळूहळू पुढे सरकू लागला. आणि हे स्वामींच्या लक्षातच आलं नाही. ते मात्र पुढं पुढं जात होते, हा कळप त्यांच्या दिशेने पुढे येत होता. आणि एकदम विवेकानंद जवळ आल्यानंतर त्या कळपाने ताबडतोब त्यांना घेराव घातला आणि ती मोठमोठ्याने खेकसू लागली, ओरडू लागली आणि त्यांच्या पायाला चावा घेऊ लागली. ते पूर्ण पद्धतीने विवेकानंद घाबरले आणि त्या भयभीत अवस्थेमध्ये या संकटामधून आपली सुटका करण्यासाठी ते पळू लागले. एवढे पळू लागले मित्रांनो की जेवढा पळण्याचा वेग त्यांनी वाढवला तेवढ्याच वेगात ही माकडं त्यांच्या पाठीमागं धावू लागली, पळू लागली. फक्त ती पळत नव्हती, अधूनमधून ती खेकसण्याचा आवाज करत होती, मोठमोठ्याने ओरडत होती आणि त्यांच्या पायाला चावा घेत होते. तसतसे विवेकानंद जास्त घाबरत घाबरत पळू लागले आणि फार मोठा आक्रोश निर्माण झाला त्यामध्ये. एवढ्यात समोरच्या एका झाडाखाली एक साधू ध्यानधारणेला, मननचिंतनाला बसले होते आणि त्यांची मननचिंतनाची ध्यानधारणेची अवस्था संपली आणि संपल्यानंतर त्यांच्या कानावरती अचानक एक आवाज आला. काहीतरी खेकसतंय, काहीतरी ओरडतंय आणि कोणतरी त्याच्यातून बचाव करण्यासाठी की मला वाचवा, मला वाचवा असं कोणतरी मोठमोठ्याने ओरडतंय. हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्या साधूंनी पटकीनं डोळे आपले उघडले, समोर पाहिलं तर एका युवकाला माकडाच्या कळपाने पूर्ण त्यांच्याभोवती पूर्ण त्यांना वेढा घातलेला आहे आणि त्यांच्यावरती एक हल्ला करण्याचा ती प्रयत्न करतायत आणि तो युवक त्याच्यातून बचाव करण्याचा प्रयत्न करतोय. हे चित्र पाहिल्यानंतर ते साधू ताबडतोब उठून उभा राहिले आणि त्यांनी एक मोठ्याने आवाज दिला, अरे तरुणा, पळू नको, थांब. आणि हा आवाज कानावरती पडल्यानंतर विवेकानंद जाग्यावर थांबले. मित्रांनो, आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट आहे, विवेकानंद जाग्यावर थांबले पण ते थांबल्याबरोबर त्यांचा पाठलाग करणारी माकडंसुद्धा जाग्यावर थांबली. दुसरा आवाज त्या साधूचा आला, कर त्यांच्याकडं सगळं शरीर वळव आणि ताट मानेने त्यांच्याकडे एकदा रोखून बघ.
झटक्यात विवेकानंदांनी आपलं शरीर वळवलं आणि ताट मानाने त्या सगळ्या माकडांकडं एक करडी नजर त्यांच्यावरती टाकली. मित्रांनो, ती माकडं जागच्या जाग्यावरती दबली गेली. पुढे एक तिसरा आवाज आला, जा त्यांच्या दिशेने, दोन पावलं टाक. आणि विवेकानंदांनी दोन पावलं टाकल्याबरोबर मित्रांनो, ही माकडं चार पावलं पाठीमागं आली. पुन्हा एक आवाज आला आणि त्यांनी सांगितले, जा पाच पावलं पुढं, झाप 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 त्यांच्या अंगावरती चालून जा. आणि विवेकानंद चालून त्यांच्या अंगावरती पाच पावलं गेल्यानंतर ही माकडं चक्क 10 पावलं पाठीमागं आली. आणि मग शेवटचा एक आवाज असा सांगून जातो, शूर स्वतःला वीर समजून त्यांच्या अंगावरती धावत जा, शूर शिपायासारखा धावत पळत जा, त्यांच्यावरती अतिक्रमण कर. आणि विवेकानंद धावत पळत धावत पळत त्यांच्या अंगावरती गेल्याबरोबर त्या संपूर्ण माकडाने आपला मोर्चा वळवला आणि पळत पळत जंगलाच्या दिशेने सुटली आणि झाडावरती जाऊन बसली. मित्रांनो, हा जो दृष्टांत आहे याच्यामधून आपल्या जीवनाची फार मार्मिक गोष्ट याच्यामध्ये एक दडलेली आहे. आपण जीवन जगत असताना आपल्यावरती क्षणाक्षणाला अशी संकटं आपल्यावरती हल्ला करणार आहेत, ते आपला चावा घेणार आहेत, आपल्याला भीती दाखवणार आहेत. मग आपण याच्यातून पळ काढायचा नाही मित्रांनो, ठाम पद्धतीने उभा राहायचं, पळायचं नाही आणि त्यांच्यावरती चाल करून जायचं. जर तुम्हाला जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला माघार घेऊन चालणार नाही, आपल्याला जिंकावंच लागेल. आणि जर आपल्याला तरच ही सगळी संकटं मागं सरणार आहेत, आपल्याला भीती दाखवणारी ही संकटं, आपल्याला सातत्यानं आपली झोप उडवणारी ही संकटं, जर यांच्यावरती तुम्ही ताट मानाने हल्ला केला नाही तर ती तुमचा पाठपुरावा केल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून मित्रांनो, एक करा, आजपासून आपण संकट येणार आहेत, येऊ द्या, भीती दाखवणार आहेत, दाखवू द्या आपल्याला, पण आपण पळायचं नाही, थोडं थांबायचं आणि निर्भय पद्धतीनं, ठाम पद्धतीनं आपण त्यांना तोंड देऊन आपण अगदी शूरासारखं, वीरासारखं आपण त्यांच्यावरती आक्रमण करायचं, आपण त्यांच्यावरती चाल करायची. मित्रांनो, एक दिवस जर तुम्ही असं केलं तर एक दिवस तुमचं आयुष्य मंगलमय होऊन जाईल, याची खात्री मी तुम्हाला देतो. मित्रांनो, हा माझा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यापुढं मांडलेला आहे. जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नंतर भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.